नमस्कार. पुरंदर तालुक्यातील जेजुरीजवळील नाझरे धरण सध्या कोरडं पडलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. बारामती आणि पुरंदर तालुक्यातील जवळपास बावीस गावांना या ठिकाणाहून पाणीपुरवठा होतो. परंतु गेल्या चार पाच वर्षांमध्ये या ठिकाणी चांगला पाऊसच झालेला नाही आहे. त्यामुळे हे धरण आता कोरडं पडलेलं आहे. त्यामुळे अनेक गावांमध्ये पाणी टंचाई जाणवत आहे आणि या ठिकाणी अनेक नळ योजना होत्या त्या देखील बंद पडलेल्या पाहायला मिळत आहेत. आणि या ठिकाणचे काही नागरिक ते आता पाणी नसेल तर काय करायचं किंवा ज्या ठिकाणी पाणी आहे त्या ठिकाणी जावं लागेल असेही ते सांगत आहेत. ऐकूया त्यांच्याकडून.
अ, तुमचं नाव सांगा ना.
राजूचंद्र बर्डे.
अच्छा, आणि या धरणावर कधीपासून तुम्ही आहात?
लहानपणीपासून.
बर, आणि काय अ, म्हणजे पूर्वी किती पाणी होतं आणि आता कसं राहिलं या धरणावर?
आता पाणी पूर्वी होते ते पाणी हटत नव्हते, पण बोरी बिरी जे झाल्या ना खाली ह्या तफावतला, एरी बिरी झाल्या या तफावतला, त्यामुळं पाणी शॉर्ट पडायला लागलं आपल्या इकडे.
हम्म. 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 अच्छा.
काय आखा पाजूर खाली निघायला लागलाय, पाजर काय तळ्यात राहत नाही.
बर. हम्म.
आणि पहिले जी बोरी बिरी एरी बारवा नव्हत्या तेव्हा पाणी हटत नव्हतं अजिबात, गुंजभर बी काय.
बर.
आणि त्यात इतकं दहा वीस दिवसा म्हणजे इतका दुष्काळ पडलाय.
अच्छा.
हा मग ते हा मग पाणीच पुरवठा नाही आपल्याला आणि काम बी लागाना ह्या दुष्काळामुळे असे झाले, नाही तर पाणी हटत नव्हतं कुठलंच.
तेव्हापासून पण काम पाणी. अच्छा. हम्म. आता हे- बर. आता हे पाणी अ, आता एवढं पुरेल का दोन महिने?
आता हे महिनाभर पाणी पुरत नसतं,
बर.
चैती मोकळी जाणार आपली.
हम्म.
हा आणि चैती झाल्यावर सगळं गाळवटच होणार, पाणी नाही. ही निसर्ग उतरला तर पाणी होणार, निसर्ग नाही उतरला तर पाणी कुठलं काय गरिबांना आपल्याला येणार.
पण आता धरणामध्ये गाळच आहे ना शिल्लक आता आणखी.
लय गाळ पेर म्हणजे आता गाळ इकडे उपसा सांगितले, पण ते कोण नेते कोण नेते बी नाही, असं झाली.
हम्म. अच्छा. पण
गाळ जर काढला तर आपली जुनी लेवल जी होती हा हा ती वाळू जर निघली तर मग पाणी पुरवठा होतो.
हम्म. हम्म. ती येईल. अच्छा.
आता ही वाळू बिळू जर गाडून गेली तर ही गाळ सगळा आहे, याच्यावर पाणी कसं दिसणार तुम्हाला?
हम्म. बरोबर.
आणि वाळू जी पूर्वीची उघडी पडती ना ते मग पाणी बी पाणी आहे, असं आहे.
हम्म. गेल्या काही वर्षात कसा आहे पाऊस इकडे?
हा
गेल्या काही वर्षांमध्ये?
काय नाही काय नाही. रात हा राती तेवढा आलता, पण ते बी कुठं पडला कुठं नाही बी.
त्यामुळे हे बर. बर. आणि गेल्या वर्षी?
गेल्या वर्षी बी काय नाही, ते गजता बी काय नाही.
अच्छा.
आज तीन वर्ष पाऊसच नाही. आता लय ते लय आपली सोमवती झाली ना पहिली, मग सोमवतीपासून पाणी कमी कमी होत चालली.
हम्म. अच्छा, किती वर्ष झाले कमी आहे पाणी आता?
आता हे चौथं वर्ष.
अच्छा.
हा, एवढं तेवढं झाले तर मग पाणी आपल्याला भरपूर.
म्हणजे धरण भरतच नाहीये आता.
हा, आता भरत नाही.
यापूर्वी कधी भरलं होतं? किती वर्षापूर्वी?
हे दोन तीन वर्षापूर्वी भरले होते.
अच्छा, पूर्ण भरलं होतं.
हा, पूर्ण पूर्ण पार्टी तफावत आहे ना, ते तिकून ती घरं दिसत्यात, तिकून पाणी होतं पार हे कॉलनीला आपल्या डंकिनीला खेटून असं पाणी होतं सगळं काय.
हा. हम्म. अच्छा.
पण आपली जुनी कोळशाची डंकीन ते बघा तिथं आहे ती खांब, मग ती डंकीन आता उघडी पडत आली.
हम्म. हा. हो.
मग पाणी काय राहिले. आणि तिथे तर जवळजवळ तीनशे चार पारसाचा खड्डा आहे कडक्याचा, आणि तिथून पाणी आपले जेजुरी पुरवठा उपसत होती.
बर. अच्छा.
हा, पण हे गाळाने जर झाकल्यामुळं ही डंकीने बी चालाना आणि काहीच चालाना आता.
आता याचं पाणी किती गावांना जात आहे?
आता हे पांडेश्वरला जाते, पिपरीला जाते, मावडीला जाते, हे चाळीस पन्नास गावाला पाणी जाते.
किती गाव? बर. बारामतीला पण येतं.
बारामतीला बी आहे.
बर.
इ- इथनं पाईपलाईन जी निघली तर ह्या नेरगिल्या दिसत्या तिथून तर पार दिसत्यात तिकडं पाणी गेले वाघापूर चौफुला तिकडे इथलेच.
हम्म. अच्छा.
आणि इकडं खाली बारामतीने इकडं उफसलेला आहे, इकडे बी किम जाती, शिमलेसला जाते, एम I D सीला जाती, सगळ्याला पाणी जाते.
अच्छा. बर.
पण आपल्याला प्यायसाठी पाणी राहत नाही.
अच्छा, हो ना, आता यंदा तर अवघड आहे.
लय अवघड.
हम्म.
आता टँकर चालू करत्याल पाण्याचं, तेव्हा आपल्या जेजुरीला आपल्याला पाणी
म्हणजे अजून टँकर पाणी चालू झाले नाहीयेत का?
नाही अजून.
टँकरला पाणी कुठून आणणार?
तिकून भाटगर, वीर भाटगर त्या धरणातून.
कुठून? भाटघर. बरोबर. हम्म. बघू आता यंदा चांगला पाऊस पडला तर पुढल्या वर्षी
अब- मग तर लय कल्याण होते हो. हो.
आशा करू आपण की पडेल.
हा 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 यंदा जर पाऊस झाला तर मग व्यवस्थित होईल, गाय गरीब बी सुधारत्याल, आपणही सुधरू. फक्त पाणी प्यायला पाहिजे, दुसरं काही नाही.
धरणातलं पाणी क- यंदाच कमी झालंय की कसं?
हा, ह्या वर्षी यंदाच कमी झाली आहे.
आणि यापूर्वी कधी झालं होतं?
यापूर्वी ते काय ते सांगितलं तुम्हाला, ते दोन हजार किती म्हणता तुम्ही?
दोन हजार एक दोनला.
हा, ते दुष्काळ एक पडला.
त्यानंतर मग पाणी आहे.
ते त्यानंतर होतं पाणी भरपूर, दोन चार वर्ष चांगलं पाणी होतं.
अच्छा. आणि मग आता या वर्षी
या वर्षी कुठे पाणीच नाही ना राहिलं, काहीच पाणी नाही राहिलं.
काहीच नाही ना त्याच्यात?
लय अवघड.
हे किती आता दिवस पुरेल हे पाणी?
हे किती पंधरा दिवस पाणी पुरणार आता हे.
पंधरा दिवस.
हा, पंधरा दिवसाच्या पुढं काय पाणी पडणार.
अरे, मग काय नंतर काय?
नंतर काय आता पाऊस पडल्याशिवाय काय लय हाल. अहो, आम्हाला बकरीला पाणी नाही प्यायला, पुरंदरचं घाण पाणी पितात.
अरे वा.
घाण पाणी बकरी आजारी पडतात.
हो, बरोबर.
पण दुसरा पर्यायच नाही ना काय.
काय आता यावेळेस पाऊस पडला तर?
पाऊस पडला तरच ठीक. या वेळेस पाणी म्हणजे पाणी खालीच गेलंच नाही या वर्षी आता अजिबात भरलंच नाही.
म्हणजे हे भरलंच नाही. हो.
इथपर्यंत आलो होतं फक्त, ते आपण थांबलोय का इथवर आलं होतं आणि इथूनच पाणी आखाडलं ते.
हा. अरे बाप, आता त्याच्यात किती आहे पाणी साधारण?
ते किती का असेल तेव्हा?
गुडघ्याभर?
हा गुडघाभर पाणी आहे, म्हणजे काय एक टक्का बी नाही राहिला ते म्हणायचं.
अरे बाप, एक टक्का पण नाही.
एक टक्का पण नाही राहिला.
अच्छा.
आता
आणि तुमच्या मेंढ्यांना मग याच्याशिवाय कुठला पाण्याचा पर्याय?
त्यांच्या मग का ते पुरंदरचं पाणी पिते, पुरंदरचं, बाकी नाही पाणी.
पुरंदरला. अच्छा. मग इकडं तो इथं नसल्यावर तिकडे जावा.
मग आता ते पुरंदर बी नाही सुटलं लय अवघड होईल आमचं, लय अवघड होईल.
हो. <laughs> ते अरे बापरे.
कुठंतरी गाव सोडावं लागेल असं होणार आता ते.
पण हे आता बघू, आता जाईल जून पर्यंत.
मग जशी गरज पडली तुमच्याकडे मेंढ्या आहेत.
नाही नाही जूनपर्यंत नाही पाणी टिकणार हे.
नाही का?
नाही टिकणार जूनपर्यंत. आणि नस पाणी नसल्यावर जावंच लागणार की.
कुठे परत दुसरीकडे कुठे पाणी आहे आता?
आता कुठं पाणी असेल तिकडं जायचं.
अच्छा. पण
आता कोकणात बी पाणी नाही आता.
मग अशी वेळ तुमच्यावर गाव सोडण्याची आधी कधी आली आहे का?
नाही नाही तिकडे.
त्या दोन हजार ते का त्या टायमाला आलते.
तेव्हा कुठे गेला होतात मग तुम्ही?
आम्ही शिरवळला गेलतो तेव्हा.
शिरवायला राहायला गेले होते.
हा शिरवळला गेलतो, तिकडं दोन वर्ष होतो आम्ही तिकडं.
बर, म्हणजे तिकडे पाणी होतं.
हा तिकडं होतं ना पाणी, ती गोड नदी नाही का ती गोड नदी तिकडं होतं.
अच्छा. हा, गोड नदीला. बरोबर. म्हणजे जिथे पाणी तिकडे तुम्ही जाता.
ते आम्ही हा जिकडे पाणी तिकडं आम्ही जाणार.
कारण पाण्यावरच आहे ना तुमचं सगळ्या मेंढ्याचं.
नुसतं खाण्या बी नाही ना, खाया असून उपयोग नाही त्याचा, पाणी तर महत्वाचं आहे. आता बघा बकरी वाघरातून काढली, बस खायला होतं, पाच वन होतं, बकरी पहिली इथं पाण्या पळत आली, पाणी पाहिजे.
बरोबर. हा. बर. तिला पाणी पाहिजे खाण्यापेक्षा.
आता ते पात एका साईडला, परत पाण्या इथं यायचं.
अच्छा.
पात इथं जवळ नाही ना, लई लांब पात.
चारा पण मिळत नसेल ना आता, वाळून गेलं मग?
पात चारा वाळून गेला, पूर्ण चारा वाळला. आता कुठला चारा आता, चारा नाही, लय हल्लंय.
हा, हालच आहेत म्हणजे.
काय कसं होणार आता हे.
म्हणजे.
नाही अवस्था आता तुला बिया पियाची पंचायत, शेतीचं नाही.
हम्म.
शेतीला तर पाणी नाहीच नाही, पण पियाची बी अवघड प्रश्न झालाय.
बर.
हा इथनं मागं चांगलं होतं, पण आत्ता तर लई परिस्थिती बेकार आहे.
हा.
हां, पूर्वी चांगलं पाणी होतं, पूर्वी चांगलं होतं, शेतीला बागत होतं, माणसाला बागत होतं, जत्रावाला बागत होतं.
बर, पूर्वी कसं पाणी होतं इथं? बर.
काय सहा वर्ष झाली, सहा वर्ष झाले पूर नाही का वहिनी, सहा वर्ष झाले पूर लय मोठा आलता, लय मोठा आलता.
हा. हा.
म्हणजे लोकांचे रातचे बा अकरा बारा वाजता लय पळापळी आमच्या
हम्म. पाण्याच.
दोन तीन गावात ना लय पळापळी.
बरोबर. अच्छा.
हां, जित्राब अमुक येऊन रात्रीच पळायची. ही गेलं सामान मिमान खायचं, पण जीव घेऊन पळाली लोक.
हा. बरोबर.
हां,
पण त्याच्यानंतर मात्र पाणी कमी.
प का त्याच्यानंतर मग पाणी कमी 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 तर फार काय आता एकात पाणी पितो.
आता आता विकत घ्यावं लागतं. किती वेळ कसं घेता रोज?
आता ते आता हे तुम्हाला सांगितलं ना, तीस रुपयाला बाटली पियाला पाणी, आणि घाण पाणी काय बरं का, धुनी भांडी आंघोळी अमुक तमुक.
जा. त्याला कुठलं वापर?
आता ती मग टँकर येतात आपले.
हो
किती दिवसांनी येतो टँकर?
टँकर कमीत कमी तुम्हाला सांगतो कवा रोज बी येतो, कवा दोन दिवसांनी बी येतो.
अरे मग पाणी कसं करता?
पा मग आता ती बघ ना परिस्थिती आता वाईट डांगोटच झाली.
पण तुमच्याच गावात धरण असून तुमच्यावर एवढी वाईट अवस्था आली.
अरे बाप!
हे इथलं खाली बाई, इथलं खाली तर लई वाईट चाललंय.
हा, आणि इथनं खाली तर वाईटच. या आंबी पांडेशीर हा लय परिस्थिती बेकार आहे.
हो का? त्यांना कुठलं पाणी?
हा त्यांना आता असंच आता टँकर चालल्यात काय असं चाललं पाणी.
अरे बाप!
हा जत्राबाचं
आणि इथलं तुम्ही आता ते पूल अ, झालाय त्याच्या अगोदर वरतून पाणी जायचं.
हा वर्ण वर्ण
आता एवढा मोठा पूल केला, आता पाणी कसं ते?
आता ही मोठा पूल आहे का, तुम्ही आलाय का आता जेजुरी मार्ग?
हो हो.
त्या पुलाला पुलावून पाणी चाललं होतं आपलं.
पूर्वी.
हा पण आता आता नाही, कोरडं कोरडं समज पडला तर जित्राबाच्या माणसाच्या गेलं, पण जित्राबाच्या जित्राबाच्या मुळं पडला तर पडला, नाही तर पडला बघ.
आता आता कोरडं सगळं. हम्म. बरोबर. आता आपण कुठं पण जातो प्यायला, त्यांना काय?
आपण कुठं आपण काय बरं का, काही झालं शेळी एकात घेऊन पाणी पिऊ काय, पण जित्राबाचं काय आहे?
विकत घेऊन पाणी पिऊ आपण बाटली.
कुठं जायचं त्यांना?
जित्राबाचं काय झालं? जित्राबा कुठं?
बरोबर.
हा
आणि इकडे जास्त आहेत ना जरा शेळ्या मेंढ्या.
हा जास्त. आता तुम्हाला सांगतो जरश्या गाया काय कायचे गोठ आहे, अमुक आहे तमुक आहे, त्यांनी टँक टँकर भरून आणायचं, अमुक भरून आणायचं.
हम्म. हो. अरे वा.
हा ब आता आता जो आहे पाण्यावाला त्याला पाणी इकात आणायचं.
पैसे विकत. हम्म. अच्छा.
हा पाणी इकात आणायचं.
विकतच चाललंय आता पण.
हा एकात एकात आता एकात पाणी प्याला एकात,
पूर्वी की- हा सांडायला.
जित्राबाला एकात समजत.
याच्या आधी कधी पाणी विकत घेतलं होतं का?
ह्या ह्याच्या आधी विकत नाही पाणी घेतलं होतं, ह्याच्या आधी विकत नाही काय नाही, पण आता विकत पाणी का तर आता तुम्हाला सांगतो परिस्थितीच बेकारी झाली.
<chuckles> हम्म. हो हो, बरोबर.
बोर हात बोर बोर अशी चालणारी होती, बोर आपण बोर पाडतो तर विहीर विहीर चालणारी पार खूप बंद झाली.
हा हा. विहीर वगैरे. हम्म. आता विहिरीला पाणी नाही.
नाही विहिरीला पाणी नाही, काय नाही, काय नाही.
बर.
आता जगायची <laughs> पियाची मोठी अवघड आहे. एकात तरी पाणी घेऊन घेऊन कवर घेणार पाणी, आणि पैसे तरी कुठनं येणार?
पैसे तरी कुठून येणार? तर शेती म्हटलं तर पाण्यावरच ना.
हा शेती म्हणलं तर पाणी हवं काय अवघड अवघड लय परिस्थिती, अवघड परिस्थिती.
अवघड आहे जरा. हम्म.
आता कोरोनाने अशी बेकारी केली, त्यातनं आता ही दुष्काळ पडला, दुष्काळाने बेकारी केली, म्हणजे माणूस तरी कुठनं जगणार, पैसा तरी कुठनं आणणार?
हम्म. हो ना, बरोबर आहे.
हां बरं शेतीमध्ये पिकवा पिकवायचं तर शेतीमध्ये पाणी नाही, हं?
पैसा कुठून? पाणी नाही.
माणूस कसं जगायचं? काय लय परिस्थिती. बरं एखाद्याने कांदा केलं अमुक केलं तर सरकार बाजार बी हा भाव बी देत नाही.
भाव खाली
आता कुठनं काय करणार? एखाद्याला भाव आला ना, आणलं बाहेरचं कुठलं आलं खाली बाजार, मग अवघड परिस्थिती.
लावलं. आता आज दोन महिने जायचेत अजून.
अजून तुम्हाला सांगतो चैत वैशाख आणि ज्येष्ठ, ज्येष्ठात पडला तर बरं, नाही तर संपलं.
हम्म. संपलं.
संपलं म्हणजे गाव सोडायला लागल.
अरे वा.
हा गाव सोडायला कुठेतरी जायच पाहिजे ना, मग मजूर करून खायला, मजूर करून खायला जावं लागेल. तर मग काय आता मग जमीन जामला लोकांना आहे, पण काय पाणी नाही तर काय करणार लोक?
हम्म.
काय पाण्यावर पाण्यावर आता कसं काय होणार आता?
खरं आहे, खरं आहे. पाण्यावरच सगळं. बरोबर.
ही आता म्हणतात पाणी आणायचं, पाणी आणायचं, काय मग लो लोक काय मतदानासाठी पाणी त्या मतदान घ्यासाठी पाणी आणत्या, काय करायचं कशाचं काय, कोण निवडून आलं कोण आता या आता येत्यात जात्यात येत्यात जात्यात मग हा या विचारतात म्हणजे करतात ना की बाबा पाणी आणू, अमुकचं आणू, तमुकचं आणू, फलानं आणू, पण कुठनं आणणार?
कुठून आणणार? हा. आलतं का आता कोणी तुमच्याकडे मताला? मतदान त्यामुळे विचारत नाही का पाणी आहे त्यात? कुठून आणणार काय?
निवडून गेला की पाच वर्षे गुल झाला, म्हणजे ती पाच वर्षांनी सावध आणि सांगायला सरकारने काहीतरी बरं का दहा गाड्या पा एक एक गावाला पाच टँकर सहा टँकर तरी सोडायला पाहिजे ना पाणी सरकारने.
<laughs> येत नाही. हो हो हो.
हा बरं फुकाट मतदान घेऊन द्या, ते निवडून येऊन द्या, पण टँकर तरी पाणी प्यायला तरी साधं.
हम्म, ब कामच आहे त्यांचं. रोज.
हा बा मतदान मतदान झालं की झाली लंपास, कोणाचं काय न काय, आधी काय करायला पाहिजे, आता काय करायला पाहिजे.
हा.
एक एक गावात बाबा पाच पाच टँकर सहा टँकर पाणी तरी पोच करायला पाहिजे, लोक जगल कसं तरी.
हम्म. बरोबर बरोबर.
काय सोय, पाण्याची सोय पाहिजे.
किंवा पाण्याची काहीतरी सोय पाहिजे. दरवर्षी. हो.
आता पाणी नाही तुम्हाला सांगतो, एका एकाकडे कमीत कमी दहा दहा पंधरा पंधरा गुरं आहे त्यांना.
काय करा?
हा तर ट्रॅक्टर नेत्या ट्रॅक्टर नेत्या सहाशे रुपये पाचशे रुपये सहाशे रुपये ती दोन चार बेलर भरायला प पैसे घेतात आता लोक.
हम्म. पाणी भरून आण.
मग मग पाचशे सहाशे रुपये दोन चार बेलर पाण्याला देतात.
अरे बाप. हा.
मग आता जगवायची कशी गुरं काय?
ते तर जागवाच लागत.
आणि बरं ही काय काढली जर आता कशी जाणार? एक एक लाख दीड लाख एक लाख दीड लाख आणि चित्रा बघितलेली आता मातीच्या मोलाने विकायची.
दहा पंधरा.
म्हणजे कसं करायचं, लोक कशी जगणार,
बरोबर आहे, बरोबर. खरं आहे.
लोक कशी जगणार? काय
बरोबर आहे.
मोठं अवघड झालं, काय मोठं अवघड झालं.
येस, बरोबर.